मस्त आहे साईज. आता चकवा लागले वाटलं झाडातून झुडपातून कुठून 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 कसा बसा हे दिवाळ भेटलं लाईट हाऊसचं. तर दिवाळ
पकडलेली तामट आहे ती. आणि ही आता आता पाग मारलेला ते दाखवतो थांबा. पागवून थोडंच भेटलंय.
भेटला बाबूराव, पप्पाला लागला वाटतं हे बघा. जय श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर मी आता आहे, समजून जावा कुठं आहे, मागे माझ्या आहे समुद्र आणि आपण आलो आता गरवायला. आपण आहे सध्या डायरेक्ट वेंगुर्ल्यात आणि मागे आहे माझ्या लाईट हाऊस. आणि पहिली रिक्षा येऊ द्या, सामान काढतो, खाली लोकेशनला जाताना दाखवतो की आज आपण कुठल्या नवीन जागेवरती गरवायचं आहे आणि कसा काय विषय आहे. तर मागचा इथून वरतून व्ह्यू दाखवतो, खतरनाक व्ह्यू आहे एकदम फुल. ते समोर दिसतंय ते वेंगुर्ल्याचं लाईट हाऊस आहे. ते आतमध्ये निवती लाईट हाऊस बोलतात ना, फिरायला जातात ते. आणि हे इथं आहे समुद्राचं सगळा पूर्ण आता एकदम फुल. आणि ह्याच्यात आता आता गरवायचं आपल्याला, बघू कसा काय विषय. तर पहिलं खाली जाऊ मग भेटू. आणि फायनली पोचलोय आता खाली आणि आम्हाला अर्धा पाऊण तास लागला. ते दिसतंय एवढं सोपं ना, सॉरी इथून आलो आम्ही मागून, आम्ही तिकडून असे उतरलोय आणि इथं आलोय. पूर्ण रस्ता म्हणजे एकदम विचित्र आहे. तर आता आलोय आणि इकडचा मोसम जरा भारी वाटतोय. तर बघू पटापट गऱ्या उडवू, काय भेटतंय का. तर तुम्ही पण माझ्यासोबत बघा. चला मी पकडतो, तुम्ही बघा. पप्पा इथे बसलेत, दोन स्टिक आपल्या इथे आहेत. रुमाल ठेवू खिशा पुसायला आणि पटापट आपण घरी उडवायची तयारी करूया. पाणी मस्त वाटतंय मग एकदम फुल निळं निळं. मी पहिला माडू बिडू लावून घेतो, नंतर तुमच्याशी बोलतो. आणि साव सोडून घेऊया. आणि पहिल्यांदाच एवढा भारी प्लेसवरती ना फिशिंग करायला आलोय. आणि ही घरी आता टाकून ठेवायची आपल्याला. मला तर वाटत नाही काय भेटेल, सांगता नाही येत, भेटला तर पाहिजे, एवढं भारी लोकेशन आहे. हा खाताय साव मजबूत सोडायचे. इथं पार्टी बिर्टी केली वाटतं, काट्या बिट्या जमायत. आणि आम्ही मोठी गरी उपती.
हे नाही ना वडतंय आता.
चप्पल
घरी गेली, इथंच वजन कमी आहे ना, घरी उडवली आहे. आता ती स्वतःच जाईल बाहेर. आपण गुंडाळू आणि बसू एका साईडलाच. सनसेट बघा, दिसतोय की नाही काय माहिती, दाखवतो का माहिती, पण सूर्य दिसत नाही वाटतं. काय व्ह्यू आहे जबरदस्त. आणि आपण करतोय फिशिंग. पप्पा इकडे आहेत, आपलं सामान मागे. नाही तर बघू काय अजून खात तर नाही काय. बघा ते स्टिक मारतो, विचार करतोय. स्टिकला लुअर लावून दोन गऱ्या उडवून ठेवल्यात पाण्यात. काय नाही. हा भरती चालू आहे, भरतीला मासा असतो उलटा. किती टायमात काय लागतंय सांगता येत नाही, बघू वाट. आणि 20 एक पाऊन 45 मिनिटं तरी झालीच असतील. काय नाही अजून रिपोर्ट. आता आईस दुसरा चेंज करतो आम्ही. मी पण स्टिकवरती बेट लावलेला, तर आता लोअर लावून बघतो. तर बघू पटापट <laughs> काय भेटतंय काय. एवढी पण स्पॉट एक नंबर आहे, काय पण बोला. स्पॉट तुम्ही दिसतंय की नाही कॅमेरा तुम्हाला सांगता नाही, खूप भारी आहे. पण मासे पण तसे लागले पाहिजेत. तर पटापट मी लोअर लावून चेक करतो आणि भेटत असतील तर हा मग विषय संपला आपला. स्पॉट दर टायमाचा फिक्स करवायला. तर पटापट चेक करतो आणि मग तुम्हाला दाखवत राहतो. चला, पप्पाला एक भेटला, काहीतरी चांगलंच नाव याचं विसरलो मी. मस्त आहे साईज. आता काढू मी पण आता बेट फिशिंग हे करतोय, फ्लोअर फिशिंग. एक नंबर. पटापट काढू याला आणि टाकू घरी. आणि स्टिकला परत बाईट लावलेली मी आणि टाकला आणि भेटला बाबूराव. पप्पाला लागला वाटतं. हे बघा, मला नावं नाही माहिती काय आहेत. बहुतेक तो मगाचा होता तो चर्चा आणि हा करकरा का काय असेल ते बघा. आणि माहिती असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. मी याला काढून घेतो पहिला आणि परत घरी उडवतो. चला तर ना आता रात्र लई अंधार झालाय म्हणजे, आणि घऱ्या पण अडकायला लागल्यात. तर आपण आपलं लोकेशन चेंज करू. आणि ठीकठाक मासे भेटलेत, अर्धे मासे दाखवले नाही, मी दाखवतो तुम्हाला आता. ठीकठाक म्हणजे सहा एक मासे भेटलेत. इथे ह्याच्या खाली आहे हे बघा,
आणि आता दुसऱ्या लोकेशनवर जाऊ.
कालच्या त्या लोकेशनवर भेटलेलं काहीतरी, ते दाखवतो तुम्हाला मी. आणि आता पहिल्या लोकेशनवर जाऊ, नंतर भेटू, कारण आता एवढं डेंजर चढ चढायचं आहे. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, पूर्ण वरपर्यंत जायचं आहे, फुल टेन्शन आहे आता. पहिलं निघू बाहेर इथून, मग भेटू.
बाबा काटलं
तर हालत खराब झाली, लाईट दिसत नाही. हा 7 वाजता आम्ही खालून निघलेलो आणि आता 9 9:30 वाजलेत, रस्ताच भेटत नव्हता.
त्याला बोलले तर रस्ताच भेटत नव्हता. चकवा लागलेला.
चकवा लागले वाटलं, झाडातून झुडपातून कुठून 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 कसा बसा हे दिवाळ भेटलं लाईट हाऊसचं. तर दिवाळाला पकडून पकडून म्हणजे रस्ताच नव्हता पूर्ण. तर उजेड नाही, आता दाखवलं असतं अवतार काय, फक्त एवढंच हिस्सा सुक्का आहे, बाकी सगळा वल्ला आहे. मी हालत खूप बेकार आहे. हे बघा सगळा पूर्ण जंगल जंगल जंगल.
रिक्षा बिक्षा दाखव ना जरा आपल्या लाईट बीट जरा.
आपली फरारी. आता जायचं आहे दुसऱ्या स्पॉटवर गरवायला, अजून प्लॅनिंग चालू आहे काय करायचं नक्की, पण पुढे कंटिन्यूच राहा. मच्छी पकडायचा व्हिडिओ येणार आहे कन्फर्ममध्ये. तर इथून निघू पहिला.
मुंबईवरून आणले, मुंबईवरून आणले आपल्या लक्झरी आपल्या.
हां इथून निघू पहिलं, कारण अजून इथून खूप जंगलातून बाहेर जायचं आहे. दिवसाचं यायचा वांदे होते, खाली जायला पण आणि वर यायला पण. तर आणि मग पुढे डायरेक्ट फिशिंगच्या पॉईंटलाच भेटू आपण.
आणि काल गरवून पकडलेली तामट आहे ती. आणि ही आता पाग मारलेला ते दाखवतो थांबा. पागून थोडंच भेटलंय. 3 गुंजले, 3-4 गुंजले, 2 कुर्ल्या बारक्या बारक्या. बस बोलतात मस्त वाली.
आणि बोलल्याप्रमाणे नवीन स्पॉटवर पोचलो आहे. तर आपली नेहमी त्या साईडला गरवतो, जे मागचे तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले असेल, आपलं मेन गाव, आणि आपण त्याच्या ह्या बाजूला आलो ह्या टायमाला. तर ते तुम्ही व्हिडिओ बघितले तांबोशांची, ती इकडचीच आहे. तर आता बघू इथं काय भेटतंय का. तर पटापट आपण सेटअप तयार करून घेऊ आणि बघू काय भेटतंय. तर चला, स्टिकनी गरवायची आमच्याकडे नवीन पद्धत आहे, तर बघाल तुम्ही.
आलं कशात अडकलं? बरं काय सांगतो मला सांगायचं.
स्टिक तवायची बाजूला, चाव घ्यायची हातात. नवीन टेक्निक आहे. भरताय भरताय म्हटलं, अहो भरताय म्हटलं.
वाटतंय तुला वाटतंय? अच्छा.
आता काय भेटेल तेव्हा भेटू. चला, जाम टाईम झाला. मागासपासून पप्पाला फक्त एक तांबोशी लागली तेवढीच, आणि मला एक पण मासा नाही. आता आपण मासे बघू. ए चल, मासे व कुत्रे मागे लागायला लागले, भीती वाटते चावायची. अजून काय नाही, पप्पा मागे पकडतात. आणि 2-3 वेळा ट्राय करू आणि भेटते का बघूया. तर चला चेक करू. आणि चाललो आता घरी, कारण काय नाही, एक शेंगटी आणि एक तांबटच भेटले, बाकी काय नाही. पॅकिंग झाली. आणि यांचं बघा, मोबाईल असं अंगावर घेण्याला त्याच्या घाबरतात ते. ठीक ठेवू आणि दाखवायसारखं मासे तर नाही. हा पेटीत रिक्षातच आहे, दाखवतो मी. आणि आपली पेटी पेटी बघा, ही एक शिंगटी आणि हे तांबट बारीक आहे. ठीक आहे, पण नाहीपेक्षा तरी काहीतरी. आणि आता जाऊ घरी. जास्त काय भेटले नाहीत. दुपारचे दाखवले असेल, बघितले ना टोटल तुम्ही, याच्यात दाखवले मी. सहा पीस आहेत. एक 5, एक लातड आहे, 4 करकरे आणि एक काहीतरी आहे, मला नाव नाही आठवत. ते जाऊ द्या, भेटू पुन्हा अशा नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. कंटिन्यू आता ब्लॉग येणार आहेत गावाला, म्हणजे फिशिंग, नुसते फिशिंग, भरभरून प्रेम द्या. तर चला tata, bye bye, good night. रात्रीचे 3 वाजलेत, जाऊ झोपायला आता. मासे तर काय भेटले नाहीत, मच्छर चावते जाम. तर टाटा, चला.